संत दामाजी पंतांचा काळ शके तेराशे ते तेराशे ब्याऐंशी असा मानला जातो. बिदरचा बादशहा अहमद शहा वल्ली याच्या दरबारामध्ये दामाजी पंत एक कारकून म्हणून नोकरीला लागले. पण अत्यंत प्रामाणिक आणि हुशार असणारे हे दामाजी पंत यांना दांडपट्टा, घोडेस्वार हेही चांगले यायचं. दरबारात ते सेन्याचे सैन्यपती झाले. अब्दुलशाहीच्या एका लढाईमध्ये त्यांनी विजय मिळवला आणि त्यांना खजिनदार पद हे देण्यात आले. नंतर त्यांच्या कामावरची निष्ठा आणि प्रामाणिकपणा बघता आणि हुशारी बघता त्यांना मंगळवेढा येथील मामलेदारपदी त्यांची नियुक्ती करण्यात. त्यांच्या कारकिर्दीमध्ये तेराशे शहात्तर, सत्याहत्तर आणि अठ्ठ्याहत्तरमध्ये भीषण दुष्काळ पडला, म्हणजे सुका दुष्काळ. पाण्या आणि अन्नधान्याविना लोकांचं जीवन जगणं मुश्किल झालं होतं. आणि ह्याच कालावधीमध्ये दामाजींनी आपल्या अधिकारात असणारी दोन धान्याची कोठारं ही सर्वसामान्य जनतेसाठी खुली केली. म्हणजे एक महिना ते ह्या धान्याच्या कोठारातून सर्वांना धान्य देत होते. त्यांना माहीत होतं की ह्या गुन्ह्याबद्दल त्यांना प्राणदंड शिक्षा पण होऊ शकते, पण त्यांनी हा विचार केला की इतरांचं प्राण वाचवण्यासाठी जर मला माझ्या प्राणाची त्याग द्यावा लागला तर त्यात काही विशेष नाही. आणि ही गोष्ट बिदरच्या बादशाला एका त्यांच्याच कचेरीतल्या माणसाने लेखी कळवून कळवलं की ह्यांनी दोन धान्याची कोठारं ही सर्वसामान्यांसाठी खुली केली आहेत. आता हे ऐकताच बिदरच्या बादशानं दामाजींना धरून आणण्यासाठी किंवा अटक करण्यासाठी काही दूत मंगळवेढ्यामध्ये पाठवले आणि त्यांनी येऊन दामाजींना अटक पण केली. पण दामाजींनी त्यांना अशी विनंती केली की बिदरला जाण्याला मला pandharpur मार्ग न्हा. आणि त्यांनी जेव्हा पंढरपुरात आले तेव्हा चंद्रभागेमध्ये स्नान केलं आणि पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि पांडुरंगाला सांगितलं की मरणापूर्वी मी तुझं दर्शन घेत आहे, म्हणजे मी आता मरायला मोकळा, पण मला खंत ह्याच गोष्टीची वाटते की ही आपली शेवटची भेट असेल. हीच माझी आस, जन्मोजन्मी तुझा मी दास, असं म्हणत दामाजी बिदरला पोचले. आता बिदरला पोचल्या पोचल्या जो नवाब तिकडे होता तो स्वतः पाय उतार होऊन त्यांनी दामाजींचं स्वागत केलं आणि त्यांना बसायला आसन दिलं. दामाजींना खूप आश्चर्य वाटलं की मला तर खरं अटक करण्यासाठी बोलवलंय, पण हे काय चाललंय का इकडे? तेव्हा त्या बादशाने त्यांना सांगितलं की तुझा एक नोकर, म्हणजे दामाजींचा नोकर, हा त्या आधीच त्या दरबारात येऊन गेला होता आणि त्यांनी एक पत्र बादशाच्या वजिराला दिलं आणि त्या पत्रात असं लिहिलं होतं की इथे दुष्काळ पडल्यामुळे धान्य महाग झालं आहे आणि तुमच्या फायद्यासाठी मी एक रुपया पाईल या भावानं सातशे खंडी धान्य विकलं आहे आणि काही मुद्रा म्हणजे द्रव्य त्यांनी त्याच्या हातात दिलं, हे मिळालंय अशी पावती द्यावी अशी विनंती केली. आणि तेव्हा जेव्हा बादशाने ते मोजायला सांगितलं तेव्हा ते द्रव्य संपतच नव्हतं. आणि तेव्हा संत दामाजींना असं कळलं की हा विठू महार कोणी नसून स्वतः पंढरीनाथच आहे. पांडुरंगाने महाराचा वेश घेऊन त्या दरबारात गेला आणि त्यांनी त्या सोन्याच्या मुद्रा आणि ते पत्र दिलं. असा हा आपल्या भक्तासाठी धावून आलेला पांडुरंग झाला महार पंढरीनाथ.